नमस्कार. मराठी नाटक, चित्रपट व मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री म्हणजेच vandana gupte. आपल्या अभिनयाने चर्चेत राहणाऱ्या vandana gupte या सोशल मीडियावर देखील तितक्याच सक्रिय असतात. मात्र नुकतंच त्यांच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन व ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, vandana gupte यांचा अपघात झाला असून त्यांच्या नाटकाचे प्रयोग देखील रद्द करण्यात आले आहेत. याबद्दल त्यांनी स्वतः सोशल मीडियाद्वारे माहिती दिली आहे, ज्यात त्यांनी लिहिलंय, मला तुम्हाला सांगायचं आहे की मी परवा पावसाच्या पाण्यात पाय घसरून पडले, त्यामुळे माझ्या पायाला दुखापत झाली आहे. मला चालायलाही भयंकर त्रास होत आहे. दुखापतीमुळे नाटकाचा प्रयोग रद्द करण्यात आला आहे आणि ही गोष्ट माझ्यासाठी खूपच दुःखदायक आहे. vandana gupte यांची ही बातमी त्यांच्या चाहत्यांपर्यंत पोहोचताच अनेक चाहत्यांनी त्यांच्याबद्दल काळजी व्यक्त केली आहे. तर डॉक्टरांनी देखील त्यांना काही दिवस आराम करण्याचा सल्ला दिला आहे. तर ज्येष्ठ अभिनेत्री vandana gupte या लवकरात लवकर बऱ्या व्हाव्यात हीच ईश्वरचरणी प्रार्थना.